नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, मी माझ्या यापूर्वीच्या व्हिडिओतून, अनेक वेगवेगळ्या व्हिडिओतून एक गोष्ट सातत्याने सांगत आलो की महाराष्ट्रातली जी राजकीय लढत आहे, राजकीय संघर्ष आहे, तो वरकरणी दिसायला महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा आहे, पण व्यवहारतः बघाल तर राजकारणाच्या पटावर ज्या वेगवेगळ्या सोंगट्या आहेत, प्यादे मोहरे आहेत, त्यांना खेळवणारे दोनच खेळाडू आहेत. एक आहेत अर्थातच गेली चाळीस वर्ष महाराष्ट्राच्या राजकीय पटावर खिलाडी मानले गेलेले बारामतीचे शरद पवार, आणि दुसरे आहेत गेल्या दहा वर्षात महाराष्ट्राच्या या रिंगणात उतरलेले देवेंद्र फडणवीस. आणि हे ज्यावेळेला एकमेकांवर डावपेच करत असतात त्या डावपेचाच्या परिणामावर प्रचंड चर्चा होते, पण मूलतः जो खेळ चालू आहे त्याचा फारसा उहापोह होत नाही. आणि म्हणूनच मी या संघर्षावर, हे जो अदृश्य संघर्ष म्हणता येईल की वरकरणी दाखवला जात नाही पण प्रत्यक्षात तोच असतो. तुम्हाला आठवत असेल तर आत्ता महाविकास आघाडीचे कोल्हापूरमधले काँग्रेस पक्षाचे उमेदवार शाहू महाराज यांच्या चिरंजीवांना जवळजवळ आठ वर्षापूर्वी कधीतरी राज्यसभेचं सदस्यत्व, राष्ट्रपती नियुक्त सदस्यत्व देवेंद्र फडणवीसांच्या पुढाकाराने मिळालेलं होतं. आणि संभाजीराजे जे आजच्या शाहू महाराज उमेदवार आहेत, त्यांचे चिरंजीव आहेत, त्यांना ही नियुक्ती मिळाल्यानंतर शरद पवारांनी अत्यंत खवचटपणे म्हटलं होतं की छत्रपतींना पेशवे वस्त्र द्यायला लागले, कारण जी मराठेशाहीमध्ये पेशव्यांना ती नियुक्ती, नेमणूक किंवा ती वस्त्र देण्याची जी प-, प्रथा होती ती छत्रपतींकडून ती नियुक्ती पेशव्यांना मिळायची, म्हणजे जे राज्याचे प्रधान असायचे. पण देवेंद्र स-, फडणवीसांच्या पुढाकाराने संभाजीराजेंना जे राज्यसभेची नियुक्ती मिळाली तेव्हा खवचटपणे शरद पवार म्हणाले होते की पेशवे छत्रपतींना वस्त्र द्यायला लागले वगैरे, आठवतं ना तुम्हाला? आणि श-, शरद पवार कधी थेट जातीय बोलत नाहीत, पण अत्यंत सूचक पद्धतीने बोलतात. मग ते, अ, ब्राह्मण असलेले देवेंद्र फडणवीस असो किंवा वैश्य समाजाचे असलेले, अ, राजू शेट्टी असो. मुद्दा असा की याबद्दल बोलताना मी वारंवार एक सांगत आलो की माजी मुख्यमंत्री आजचे उपमुख्यमंत्री फडणवीस यांचं नाव नाना नसेल पण ते फडणवीस आहेत हे विसरू नका. पण शरद पवारांना अजूनही त्यांना डिवचण्याची हौस काही फिटत नाही आणि फडणवीससुद्धा अशा गोष्टीत न बोलता बरंच काही करून जातात आणि अनेकदा जे करतात ते शब्दात पकडता येत नाही असं करतात. मी आठवणीन तुम्हाला सांगेल की महाराष्ट्रात सत्तांतर झाल्यानंतर लोकमतच्या वार्षिक उत्सवामध्ये नाना पाटेकरने एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांची संयुक्त मुलाखत घेतली होती. तेव्हाही नाना पाटेकरने देवेंद्र फडणवीसांना एक प्रमाणपत्र दिलं होतं की हा माणूस इतका इतका मोजून मापून बोलतो की असं चिमटीत पकडायला गेलं तरीही काही सापडत नाही, आणि ही फडणवीसांची ख्याती आहे. आणि असे फडणवीस अचानक बारामती लोकसभा मतदारसंघात इंदापूर या विधानसभा क्षेत्रामध्ये जाऊन पोहोचले. त्याच्यावर मी एक एक वेगळा व्हिडिओ केलेला आहे वेगळा व्हिडिओ केलेला आहे. पण असे फडणवीस नेहमी पवारांना खोचक बोलतात असं म्हणता येईल, पण ते खोचलंय कुठे इतरांना कळत नाही, पण दुखतं मात्र पवारांना, हे पण लपून राहिलेलं नाही. तुम्हाला आठवतं दोन हजार काय म्हणतात त्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत फडणवीस मुख्यमंत्री होते आणि शिवसेना भाजप युती झाली होती, जागा वाटप जवळजवळ पूर्ण झालं होतं. अशा वेळेला फडणवीस म्हणाले होते की आमचे सगळे मल्ल आखाड्यात उतरायला तयार आहेत, अंगाला तेल लावून तयार आहेत. तेव्हा हा अंगाला तेल लावलेला दीर्घकालीन मल्ल शरद पवार इतके विचलित झाले होते, म्हणाले होते की मी कुस्तीगीर परिषदेचा, महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचा दीर्घकाळ अध्यक्ष आहे आणि मला कळतं की कुस्ती कोणाशी खेळावी, अशा लोकांशी कुस्ती खेळायची नाही, असं हे करून समोरचा तृतीयपंथी आहे असं सूचित करण्याचं विधान आणि कृती शरद पवारांनी केली होती, आठवतं तुम्हाला? आणि म्हणून हा विषय मी आज घेतलेला आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात वरकरणी सहा पक्ष एकमेकांच्या विरुद्ध लढत आहेत असं दिसतंय. दोन राष्ट्रवादी, दोन शिवसेना, एक भाजप, एक काँग्रेस असे सहा पक्ष मैदानात आहेत. पलीकडे वंचित बहुजन आघाडी, मनसे वगैरेही आहेत. <clears throat> पण मुख्यतः राजकारणाच्या मुख्य प्रवाहामध्ये जो संघर्ष आहे तो या सहा पक्षात आहे असं दिसतं आपल्याला. पण वास्तविक पातळीवर तुम्ही बघाल तर तो देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार यांच्यात चाललेला आहे. आणि अशा वेळेला एकमेकाला कसं वाकड्यात शिरून बोलायचं किंवा नामोहरम करायचं याचे अखंड गेम चालू असतात, अखंड गेम चालू असतात. आणि म्हणून काल परवा माझ्याही मी अख्खा व्हिडिओ एक केलेला आहे. देवेंद्र फडणवीस बारामतीच्या इंदापूर विधानसभा क्षेत्रामध्ये गेले होते, तिथे त्यांनी रोड शो केला. या संदर्भात मी एक अख्खा व्हिडिओ केला. पण माझ्याही नजरेतून सुटलेली एक गोष्ट मला नंतर हे वेगवेगळे बातम्या व्हिडिओ चेक करताना सापडली आणि मला खंत वाटली की आपण हा मुद्दा कसा विसरलो. महाराष्ट्राच्या राजकारणात शरद पवार हे आता नगण्य झालेले आहेत असे शब्द देवेंद्र फडणवीसांनी बिलकुल वापरलेले नाहीत. शरद पवारांची दखलसुद्धा घेण्याची गरज नाही असंही देवेंद्र फडणवीस अजिबात बोललेले नाहीत. शब्द पकडायला जाल तर देवेंद्र फडणवीसांनी वरकरणी शरद पवारांचा कुठेही अवमान, अपमान किंवा अवमूल्यन केलंय असं तुम्ही शब्दात पकडून सांगू शकणार नाही. पण व्यवहारतः बघाल तर देवेंद्र फडणवीसांनी शरद पवार हे आता महाराष्ट्राच्या राजकारणातून अदखलपात्र झालेले आहेत. किंबहुना येऊ घातलेल्या किंवा होत असलेल्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत शरद पवार हा राजकारणात चर्चेसाठी सुद्धा विषय राहिलेला नाही अशा अर्थ अर्थाचं एक वक्तव्य अतिशय साळसूदपणे देवेंद्र फडणवीसांनी केलं. आणि ते फक्त महाराष्ट्रातल्या लोकसभा किंवा देशभरच्या लोकसभा निवडणुका यांच्याशी संबंधित नाही आहे. शरद पवार महाराष्ट्राच्या राजकारणात इरिलेव्हंट, संदर्भहीन झालेत असं फडणवीस म्हणालेले नाहीत, पण त्यांनी तसं सूचित केलं आहे. आणि हे सूचित करता करता देवेंद्र फडणवीसांनी बारामती लोकसभा मतदारसंघात सुद्धा शरद पवार हा विषय राहिलेला नाही हे सूचित केलं, याला महत्त्व आहे. आणि ती खोच माझ्या नजरेतून कशी सुटली याची मला खंत वाटली, म्हणून हा एक आणखीन विषय मी केलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला आठवतं दोन वर्षापूर्वीची गोष्ट आहे. दोन वर्षापूर्वी एक मे दोन हजार बावीस, एक मे दोन हजार बावीस नेमकं सांगायचं तर बावीस महिन्यापूर्वी मुंबईत सोमय्या ग्राउंड जे आहे चेंबूरच्या बाजूला सायनच्या पुढे, तिकडे भारतीय जनता पक्षाचा महाराष्ट्र दिनानिमित्त एक भव्य मेळावा आयोजित केला होता. आणि त्या मेळाव्यात शेवटचं भाषण करताना देवेंद्र फडणवीस यांनी असेच सूचक उद्गार काढले होते.
मुख्यमंत्री पदावर बसलेल्या आणि घरातून बाहेरसुद्धा न पडणाऱ्या आणि उठसूट प्रत्येकाला महाराष्ट्र अस्मिता आणि मर्दानगीच्या धमक्या देणाऱ्या उद्धव ठाकरे यांना अशाच खोचक भाषेत देवेंद्र फडणवीसांनी इशारा दिला होता. इशारा दिला होता, नाव घेतलं नव्हतं. फडणवीस सहसा अकारण कोणाचंही नाव घेत नाहीत, पण नेमकं कोणाला बोलतायत हे चाणाक्ष माणसाला कळू शकतं. फडणवीस तेव्हा म्हणाले होते, तुम्ही म्हणजे महाराष्ट्र नाही, कारण उठसूट महाराष्ट्राचं चोरलं, महाराष्ट्राचा अपमान, महाराष्ट्राचा स्वाभिमान असली भाषा जे उद्धव ठाकरे बोलतात त्याला उद्देशून देवेंद्र फडणवीस म्हणाले होते, तुम्ही म्हणजे महाराष्ट्र नाही, तुम्ही म्हणजे मुंबई नव्हे आणि तुम्ही म्हणजे मराठी माणूस सुद्धा नव्हे. तेव्हा मराठी माणसाच्या वतीने, मुंबईच्या वतीने, महाराष्ट्राच्या वतीने आरोळ्या ठोकण्याची गरज नाही अशी भाषा त्या भाषणात देवेंद्र फडणवीसांनी वापरली होती. उद्धव ठाकरे यांचं नाव घेतलं नव्हतं, पण काय म्हणाले होते, तुम्ही म्हणजे महाराष्ट्र नाही, तुम्ही म्हणजे मुंबई नाही, तुम्ही म्हणजे मराठी माणूस सुद्धा नाही. पण पुढचे शब्द देवेंद्र फडणवीस बोलले नाहीत, पण त्या ओघात तुम्ही पुढे आलात तर तुम्ही म्हणजे शिवसेना सुद्धा नाही, हेच देवेंद्र फडणवीसांना म्हणायचं होतं. आणि पुढच्या साठ दिवसात देवेंद्र फडणवीसांनी त्यांचे शब्द खरे करून दाखवले. शिवसेना अशी फोडली की उद्धव ठाकरे जी वडिलार्जित शिवसेना नावाची पार्टी चालवत होती ती पार्टीसुद्धा त्यांच्या हाती राहिली नाही, ते नाव त्यांच्या हाती राहिलं नाही, त्या त्या पक्षाचं निशाणीसुद्धा उद्धव ठाकरेंच्या हाती उरली नाही. हे मी मुद्दाम सांगतोय मित्र, हे मुद्दाम सांगतोय, कारण एक भाग असतो की तुम्हाला चाणाक्षपणे हरवायचं असेल तर हत्यार उपसून, तलवार उपसून बाहेर पडण्याची गरज नसते. शब्द देखील भेदक असतात. आणि ज्या शिवसेनेची स्थापना मार्मिक या साप्ताहिकामुळे झाली त्या साप्ताहिकाचं ब्रीदवाक्यसुद्धा ते होतं, तलवार तोफ गोळ्याची गरज नाही, न खीचो कमान को न तलवार निकालो. एक शेर त्या मार्मिकचं ब्रीदवाक्य म्हणून छापलेला होता, काव्यपंक्ती, न खीचो कमान को न तलवार निकालो, जो तोप मुकाबिल है एक अखबार निकालो. एक वर्तमानपत्र असं काढा, शब्द असे वापरा की ते तोप गोळ्यासारखे असले पाहिजेत. हे उद्धव ठाकरे विसरून गेले, समजू शकले नाहीत, म्हणून रोज शब्दांचे बुडबुडे उडवत असतात.
पण मार्मिकशी दूरान्वये संबंध नसलेले देवेंद्र फडणवीस मात्र शब्द कसे जपून वापरायचे हे समजून बसलेत आणि म्हणून अवघ्या साठ दिवसात त्यांनी तेव्हा महाराष्ट्रात सत्तांतर घडवून आणलं होतं. उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाची खुर्ची सोडावी लागली होती. तेच फडणवीस, ज्यांचं नाव नाना नाही आहे पण ते फडणवीसच आहेत, असे देवेंद्र फडणवीस हे इंदापूरला हर्षवर्धन पाटलांच्या मतदारसंघात सुनेत्रा पवार यांचा प्रचार करायला गेले होते. त्यांचे दुसरे सहकारी, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या पत्नी बारामती लोकसभेच्या उमेदवार आहेत आणि त्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये हर्षवर्धन पाटील हे बालेकिल्ला असलेले जे माजी नेते आहेत, माजी आमदार, माजी मंत्री आहेत, त्यांच्या मतदारसंघात देवेंद्र फडणवीस गेले होते आणि त्यांनी अतिशय सूचकपणे सुनेत्रा पवार यांना विजयी करणं कसं आवश्यक आहे हे रोड शो करून सा बोलून दाखवलं. किंबहुना एका मुख उपमुख्यमंत्र्याला दुसऱ्या उपमुख्यमंत्र्याच्या मदतीला यावं लागलं, पण ते करताना बारामतीची लढाई ही सुनेत्रा पवार आणि सुप्रियाताई सुळे या भावजे आणि नणंद यांच्यातली लढाई आहे अशी जी चर्चा चालते त्याच्यावर सिक्सर मारून देवेंद्र फडणवीस यांनी ही लढाई अजितदादा आणि शरद पवार म्हणजे काका आणि पुतण्या यांच्यातली सुद्धा नाही, ही लढाई महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यातली सुद्धा नाही, किंबहुना ही लढाई देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार यांच्यातली सुद्धा नाही, असं जे काय सूचित केलं तो मास्टरपीस होता. कारण देवेंद्र फडणवीसांचे शब्द काय होते लक्षात घ्या की बारामतीमध्ये जी लोकसभेची निवडणूक होऊ घातली आहे ती दोन उमेदवारातली नाही आहे, ती सुप्रियाताई आणि सुनेत्रा वहिनी यांच्यातली लढाई नाही आहे, ही लढाई नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी यांच्यातली लढाई आहे. मित्रांनो, या वाक्यातलं गांभीर्य तुम्हाला कळतं. सुनेत्रा वहिनी या बारामतीच्या महायुतीच्या उमेदवार आहेत असं तुम्हाला वाटतंय, पण त्या नरेंद्र मोदींच्या प्रतिनिधी आहेत. आणि सुप्रिया सुळे ह्या तुम्हाला शरद पवारांची कन्या वाटते, पण त्या प्रत्यक्षात राहुल गांधींचे कार्यकर्ते असलेल्या शरद पवारांच्या कन्या आहेत, असा हा खोचक टोला आहे. ही लढत शरद पवारांना हरवण्यासाठी नाही आहे. शरद पवार ऑलरेडी महाराष्ट्राच्या राजकारणातून आटोपलेले आहेत. ही लढाई राहुल गांधींचा बारामतीत पराभव करण्यासाठी आहे, असं जे काय सूचक विधान देवेंद्र फडणवीसांनी केलंय, इथे कळतं की नाव नाना नसेल पण हा एकविसाव्या शतकातला फडणवीसच आहे. एकविसाव्या शतकातला आहे पण फडणवीस आहे. ही लढाई अजितदादा आणि का शरद पवार यांच्यातली नाही, कारण शरद पवार हे लढण्याच्या क्षमतेचे राहिलेले नाहीत. पुतण्याला काकाविरुद्ध लढण्याची गरजच नाही आहे. आणि ही लढाई देशाच्या पाचशे त्रेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये होत असताना ती राहुल गांधी विरुद्ध नरेंद्र मोदी अशी आहे. त्यामुळे तुम्ही सु सुनेत्रा वहिनींना मत देणं म्हणजे नरेंद्र मोदींना मत देणं आहे आणि सुप्रियाताईंना मत देणं म्हणजे राहुल गांधींना मत देणं आहे, कारण राहुल गांधी हे शरद पवारांचे राष्ट्रीय नेता आहेत. लक्षात घ्या मित्रांनो, देवेंद्र फडणवीसांनी टोला मारला, घणाघात केला असली जी भाषा पोरकट पोरं वापरतात त्यांना कळलं नाही की घणाघात तर केला, अगदी वर्मी घाव घालावा शरद पवारांच्या अशा पद्धतीत देवेंद्र फडणवीसांनी मोजून शब्द वापरलेत की ही लढाई शरद पवारांच्या विरोधात अजितदादांची नाही, सुप्रियाताईंच्या विरोधात सुनेत्रा वहिनींची नाही, ही लढाई नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी आहे. थोडक्यात ज्या शरद पवारांनी पन्नास वर्षापूर्वी जवळजवळ पंचेचाळीस पन्नास जे काय असतील अठ्ठ्याहत्तरमध्ये ज्या शरद पवारांनी इंदिरा गांधींच्या विरोधात बंड पुकारलं होतं, संजय गांधींनी काँग्रेसमध्ये लुडबुड केली आहे त्याच्या विरोधात ज्या शरद पवारांनी बंड केलं होतं ते बंडोबा आता इतके थंडोबा झालेत की त्या संजय गांधींच्या पुतण्याचं नेतृत्व शरद पवारांनी मान्य केलं. त्या संजय गांधींच्या बंधूचं नेतृत्व त्यांनी जवळजवळ तीस वर्षापूर्वीच मान्य केलं होतं. पण आज थकलेले भागलेले शरद पवार अगदी राहुल गांधींचं नेतृत्व सुद्धा स्वीकारून जमेल तेवढी हालचाल करत असतात. हा अत्यंत खोचक टोला आहे, तो समजण्यासाठी सुद्धा चाणाक्ष डोकं असावं लागतं. मलाही कळलं नव्हतं पहिल्यांदा. मी जेव्हा दुसऱ्यांदा त्या रोड शो विषयीची बातमी वाचली तेव्हा हे वाक्य सापडलं आणि मला धक्का बसला की आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये हा विषय चुकलेला आहे, राहिलेला आहे, वगळला गेलेला आहे. आपण तो अधिक उलगडून लोकांसमोर आणला पाहिजे. महाराष्ट्राच्या राजकारणात शरद पवार आता इररिलेव्हंट झालेत असंच असंच देवेंद्र फडणवीसांना म्हणायचं आहे. इररिलेव्हंट झालेत, संदर्भहीन झालेले आहेत. आणि म्हणूनच महाराष्ट्र सोडा, पश्चिम महाराष्ट्र सोडा, साडेतीन जिल्हे सोडा, खुद्द आपल्या बालेकिल्ल्यात बारामती लोकसभा मतदारसंघात सुद्धा शरद पवार हे लढतीमध्ये नाहीत असं देवेंद्र फडणवीसांना सांगायचं आहे. लढत ही सुप्रिया सुळेंच्या विरुद्ध दिसते, पण प्रत्यक्षात ती राहुल गांधींच्या विरुद्ध आहे. तुम्हाला शरद पवार हवेत का असा विचार करू नका, तुम्हाला राहुल गांधी हवेत का विचार करा. दिसायला सुप्रिया सुळे शरद पवार जिंकले म्हणता येईल, पण प्रत्यक्षात राहुल गांधी जिंकतील. आणि तुम्हाला राहुल गांधींना जिंकून द्यायचंय का याचा विचार करा, कारण मोदी विरोधात राहुल गांधी ही खरी लढाई आहे आणि शरद पवार त्यापैकी कोणतरी एक कुठच्या तरी कोपऱ्यात लढणारा एक सामान्य शिपाई आहे. अशा रीतीने देवेंद्र फडणवीसांनी पवारांना हिणवलेलं आहे आणि म्हणून हा स्वतंत्र व्हिडिओ करावा लागला. मित्रांनो, बारकाईने लक्षात द्यावं लागतं की शरद पवार आजपर्यंतचे जे मुरब्बी राजकारणी, मुत्सद्दी राजकारणी मानले गेले, त्यांना हा पोरसौदा मुलगा, त्यांच्या सुप्रियाताईंच्या बरोबरीच्या वयाचा मुलगा ज्या पद्धतीत टक्कर देतोय <clears throat> आणि पदोपदी गारद करत चाललेला आहे, मग तो काय ते महादेव जानकरांचा विषय असो किंवा आणखीन कुठलाही असो, पण बघता बघता हा असा उगवला तरुण की ज्याने शरद पवारांना महाराष्ट्राच्या राजकारणातून संदर्भहीन करून टाकले आणि एक प्रकारे तसं सूचित पण केलेलं आहे. बारामतीत सुद्धा <clears throat> Sharad Pawar इररिलेव्हंट झालेत. लढाई नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी आहे. विचार करा मित्रांनो. मी आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.